ए तार अडकलेले का आले का? पत्र कसं व्हायलंय? भाऊ, भाऊ, काय बोललो भाऊ? सर, भाऊ, सर, भाऊ.
बोल, आता बसला तर काय करायचं?
जरा लागलं तर 5000 रुपये जागेवर मोजलेत मी एसटीच्या ड्रायव्हरला. हा, ती काय ओढून न्यायचा का?
अहो, ओढून नाही.
ओढून न्यायचा, मग काय करायचं?
टर्न बसणार नसेल लांब.
टर्न बसणार सगळ्या गाड्याला बसतो, ह्याला काय करायचं?
लांबून टर्न
आम्ही काय करायचं? ही सोडून द्यायचं का?
नाही नाही, बरोबर आहे.
तुम्ही काय करा, तुमच्या हे ना फोन लावा.
हे किती वेळ झालंय?
शिंदेला फोन लावा.
मला सांगा, तुमचं जागा कशी तर कशी आणायची?
तुमच्या शिंदेला, आगार प्रमुखाला फोन लावा. हो का इथलं हे पण फोडला तुम्ही.
अहो, आम्ही जाणबुजून केलं का? आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा का? बसतच नाही गाडी, गाडीत बसत नाही तर कसं सांगा बरं, कशी गाडी बसणार?
तुमच्या आगार प्रमुखाला फोन लावा, चला.
हो का, मला सांगा, इकडे असते, इकडे असते.
आता पत्र किती किती पत्र ही झालं ते माझं? कर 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 कर, किती पत्र ही झालं ते?
ऐकून घ्या, आम्हाला तुम्हाला त्रास देऊन आम्हाला काय भेटणार आहे का? गाडीत बसत नाही तर काय करायचं मग? कशा
तुमच्या आगार प्रमुखाला फोन लावा. ओ, तुमच्या आगार प्रमुखाला फोन लावा.
अहो साहेब, तुम्ही लावा की, लावण्याबद्दल कुठं काय आहे? गाड्यात बसत नाही तर आम्ही काय करायचं सांगा. म्हणजे उद्यापासून काहीतरी होईल ना.
तिकडे सर असेल तू.
हा का काय? अहो साहेब, आम्ही काय तुमचा गुन्हा बेर केलाय का? मग गुन्हा काय केलंय काय?
अहो, मी ऐका की, तुमच्या आगार प्रमुखाला मी 5-6 वेळा सांगितलंय, तरी बी गाड्या सोडल्याच त्या.
आणावं का नाही? हा, म्हणजे गाड्या बंद करायच्या इकडल्या?
हा, इथं काय आहे ते येऊन बघा म्हणून सांगितलेलं त्यांना.
अहो, पहिली गोष्ट म्हणजे तुमची इथं जागाच नाही आहे, आम्ही गाड्या कशा आणायच्या?
तुम्ही आता मला सांगा, मग घर पडलं असतं तर काय केलं असतं?
राहू द्या, आमची गाडी इथं उभं राहू द्या. आता काय 4 दिवस राहू द्या, तुम्ही गाड्या बंद करून टाका.
फक्त फोन करा, फोन आगार प्रमुखाला फोन करून जावा तुम्ही.
लांबून टर्न घ्यावा. इथं नको लावा, ह्याला लागलं. मी काय आम्ही हटपणा करतो का? नाही नाही, बरोबर आहे.
अहो, ऐका, कशी न्यायची गाड्या तुम्ही सांगा.
हटपणा केलं आमची
नाही, गाड्या कशा न्यायच्या सांगा.
अहो, आमचं नाही, नाही, आम्ही तुम्हाला त्रास द्यावा का बाबा?
साहेब, तुम्ही एकदा आगार प्रमुखाला फोन करा आणि जावा तुम्ही.
काही कधी ना कधी होणार.
प्रॉब्लेम याला ही कायम काय? मला काय माहिती?